गुणाकरम सुखाकरम कृपाकरम कृपापरम. कृष्ण अंधारात जन्मला. याचा प्रवास जसा गूढ आहे तशी याची शिकवण देखील गूढ आहे. ती नीट समजून घ्यावी लागते. कृष्णाला समजून घ्यायचं तर सावध चित्त राहायला हवं. कृष्ण खोडकर आहे, केव्हा आधार काढून घेईल भरवसा नाही. अभिमन्यू चक्रव्यूहात फसला कशामुळे? तर कृष्णामुळेच. चक्रव्यूह कसा भेदायचा हे कृष्णाने सांगितलं होतं, पण त्यातून बाहेर कसं पडायचं हे मात्र कृष्णाने सांगितलं नाही. कृष्ण आहेच असा अजब, आपल्याला फसवतो, गंमत बघतो, फुकटात काही देत नाही. अर्धा मार्ग दाखवतो, रस्ता थोडासा उघडतो, पण पोहोचायचे कष्ट आपल्यालाच घ्यायला लावतो. मोफत काही देत नाही. चक्रव्यूहात उतरणार असाल तर उतरा, पण जिंकून बाहेर पडायची माहिती तुम्हालाच घ्यावी लागेल. ते कष्ट तुम्हीच घ्यायचे. चक्रव्यूहातून कृष्ण अलगद उचलून बाहेर काढत नाही. काढू शकतो पण काढत नाही. फार चलाक आहे, चालू आहे असंच म्हणा हवं तर. चक्रव्यूहात सोडतो आणि गंमत बघतो. सुटायचं तर तुमच्या बळावर सुटा, नाहीतर फसलात. फसल्यावर त्याच्याकडे अपेक्षेने पाहत बसाल तर फक्त सौम्यपणे हसतो. फार अर्थ आहे या हसण्यामागे. तो फक्त एक नाजूक स्मितहास्य करून सांगतो, जे करायचे ते स्वतःच्या बळावर करा. शिकून घ्या, समजून घ्या, आत्मसात करा. अर्जुनाला असंच अडकवलं. आपलं सैन्य दुर्योधनाला दिलं आणि स्वतः मात्र एकटाच अर्जुनाच्या पक्षात आला, ज्यामुळे दुर्योधनाला पक्के कळले की अर्जुन जिंकणार नाही, पांडव जिंकणार नाहीत. युद्धाचा निकाल तिथेच लागला होता. श्रीकृष्ण न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार अशी शपथ घेऊन रथावर चढला. काम केलं फक्त रथ हाकण्याचं. अर्जुन देखील घाबरला. साक्षात महायोद्धा कृष्ण रथावर सोबतीला होता, पण निशस्त्र. वरून अर्जुनाला ताकद देखील दिली की तुझं धनुष्य तू उचल आणि लढ. लढत असशील तरच मी रथ चालवीन, दिशा दाखवीन.
विमोह त्यागून कर्मफलांचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था. भाग्य चालते कर्मपदांनी जाण खऱ्या वेदार्था. कृष्ण भर रणांगणात वेदार्थ सांगतो, कर्मयोग पटवून देतो. आपण तो नाही पटवून घेतला, नाही आचरणात आणला तर कृष्णाचा काही भरोसा नाही, मैदान सोडून पळून जाईल. अर्जुनाला बजावले की धनुष्य खाली टाकशील तर मी रथ सोडलाच म्हणून समज. अर्जुन भर रणांगणात फसला. अखेरीस त्याचा तोच लढला आणि जिंकला देखील. अर्जुनामध्ये जिंकण्याची क्षमता आहे. श्रीकृष्णाला हे पक्के ठाऊक होते. आपल्यातही ही क्षमता असते, पण आपण आत्मविश्वास गमावून बसतो. कोणीतरी मदत करेल ही अपेक्षा ठेवतो. आपली लढाई दुसऱ्याने लढून द्यावी असे वाटते. अशावेळी कृष्ण मदत करत नाही, आपली लढाई आपल्यालाच लढायला लावतो. यत्र योगेश्वरो कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे योगेश्वर आहे, श्रीकृष्ण आहे, तिथे विजय निश्चित आहे. का नसणार? तो सोबतीला उभा राहतो, थोडीफार दिशा दाखवतो. लढायचं तर आपल्यालाच आहे. जो लढेल तो निश्चितच जिंकेल. असं म्हणतात की कृष्ण जिथे नसावा तिथेही आहे. दारूचा गुत्ता, जुगाराचा अड्डा, इथे तो लपून बसला आहे. माझ्याकडे कोण कोण आकर्षित होतो, कोण येतो हे तो बघत असतो. रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो, कौरवात मी पांडवात मी अणुरेणूत भरलो. तो पांडवांमध्ये आहे आणि कौरवात देखील आहे. नीतीच्या पक्षात बसला आहे आणि अनीतीच्या देखील. त्याला नीती अनीतीच्या तराजूत तोलता येत नाही, कारण तो कुठेही गेला तरी रंगहीन आहे. पण तो रंगपंचमी खेळतो, आपल्याला रंगवून सोडतो. त्याचा काही भरवसा नाही. आपल्यासमोर अनेक प्रकारचे रंग पसरवून ठेवतो आणि पाहतो की आपण कोणत्या रंगात रंगतो. धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तो म्हणतो की धर्माची स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात येत राहीन. म्हणजे तो काल होता, आज आहे आणि उद्या देखील असणार आहे. तो आपल्या सोबतही राहणार आहे. फक्त त्याचे म्हणणे ऐकावे लागेल.
कृष्ण सरळ नाही पण चांगला आहे. समजून घेतलं तर फारच उपयोगाचा आहे. कृष्णाने आयुष्यात जितक्या गोष्टी सोडल्या तितक्या इतर कोणालाही सोडता आल्या नाहीत. कृष्णाने आपले आईवडील सोडले, त्यानंतर नंद यशोदाला, मित्र निघून गेले, राधा निघून गेली, गोकुळ सोडले आणि शेवटी मथुरा देखील सोडली. आयुष्यभर कृष्ण काही ना काही सोडतच गेला. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला. आपली आजची पिढी जी एखाद्या गोष्टीच्या विरहाने कोसळून पडते, उन्मळून पडते, त्याने कृष्णाला गुरु बनवावे. ज्याला कृष्ण समजला तो कधीच औदासिन्यात म्हणजेच डिप्रेशनमध्ये जात नाही. कृष्ण आनंदाचा देव आहे. एखादी गोष्ट हातातून निसटून गेल्यावर देखील सुखी कसे राहावे हे कृष्णापेक्षा कोणीही उत्तम शिकवू शकत नाही. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि आपल्या Sahityachya Rangchhata या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.